त्या मागे इत्या.
शिंदे साहेब.
काय करतो, फोटो काढत?
तरी फोटो काढा.
ते मागे हो रे थोडासा.
थांबा 2 मिनिटं, फोटो काढ.
एक फोटो काढा.
दे का?
एक मराठा, एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय.
जय शिवराय. मी संजय आळंजकर पाटील. छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्ताने इथे जरांगे पाटील यांची जाहीर सभा ठेवण्यात आलेली आहे. तरी ह्या सभेसाठी सर्व मराठा समाज, सकल समाज यांनी उपस्थित राहावा असे आवाहन मी संजय आळंजकर पाटीलतर्फे करतो.
कसं नियोजन कसं आहे?
आमचे इथं नियोजन असे आहे की मराठा समाजाचे आणि इथं ह्या जागेसाठी इथं खूप संख्येनं उपस्थित राहणार आहे. ही जागा कमीत कमी 15 ते 16 एकर आहे. जय हिंद, जय Maharashtra.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण इथं जरांगे पाटील यांची संभाजीराजे जयंतीनिमित्त आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी 20 ते 25 एकरचं ग्राउंड आम्ही इथं आखलेलं आहे. त्यात पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. सर्व नियोजनबद्ध सगळे कार्यक्रम आम्ही इथं संयोजन समितीच्या वतीनं केलेला आहे. हा कार्यक्रम आपण सकल मराठा समाज वाळूज महानगर यांच्या वतीने हा आयोजित करीत आहे. याच्यामध्ये सर्व पार्किंगची व्यवस्था, ग्राउंडची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, त्यानंतर रुग्णवाहिका ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन करून ह्या सभेचं आयोजन आम्ही इथं केलेलं आहे. मैदान मोठं आहे, ते मैदानामध्ये 1.5 ते 2 लाख पब्लिक बसेल अशी सर्व सुसज्ज व्यवस्था इथं आम्ही करून सर्व संयोजन समितीच्या वतीनं आयोजित कार्यक्रम केलेला आहे.
मी रामकिशन शेळके पाटील या वाळूज पंचक्रोशीमध्ये छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सवनिमित्त या ठिकाणी जरांगे पाटील मराठा योद्धा यांची सभा आयोजित केली. या सभेसाठी सिडको वाळूज महानगर पाण्याची टाकी येथील भव्यदिव्य असं मोठं ग्राउंड आपण त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि या ग्राउंडवर जवळपास 2 ते 3 लाख लोक बसू शकतात आणि सभेचा जरांगे पाटलाच्या मार्गदर्शनाचा लाभ घेऊ शकतात. या ठिकाणी पूर्ण सुरक्षेचा पूर्ण विचार करून मराठा सेवक ही सभा फक्त मराठा समाजासाठीच नसून जरांगे पाटीलांनी सर्वच समाजाला याचा एक सर्व समाजासाठी हा एक पवित्र त्यांनी ठेवलेला आहे आरक्षणाच्या संदर्भात आणि तो पुढे नेण्यासाठी सर्व समाजाने याचा पवित्रा घेतला पाहिजे आणि आपण आपल्या समाजाला पुढं कसं नेता येईल, आपल्या समाजाला मुख्य प्रवाहात कसं आणता येईल यासाठी जरांगे पाटीलांना हे मोठं एक महायुद्ध म्हणायला काही हरकत नाही, हे सुरू केलेलं आहे. त्यासाठी गोरगरीब सर्व जनतेचा याच्यामध्ये फायदा होणार आहे आणि म्हणून जरांगे पाटील आपण बघतोय मागील अनेक वर्षापासून त्यांचं मोठा लढा चालू आहे. या लढा याच्यामध्ये आपण सामील होण्यासाठी सर्व मराठा समाजाला मी विनंती करेल आणि इतर समाजालाही विनंती करेल की आपण या सभेचा लाभ घ्यावा आणि सर्व सेवकांनी या ठिकाणी सेवा करण्यासाठी सर्व समाजांना या ठिकाणी सुरक्षा देण्यासाठी यावा ही विनंती करतो. जय हिंद, जय Maharashtra.
जय शिवराय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सभेचे आयोजन वाळूज महानगर बजाजनगर या ठिकाणी उद्या करण्यात आलेले आहेत आणि या सभेसाठी परिसरातील जवळपास 1.5 ते 2 लाखचा जनसमुदाय या ठिकाणी येणार आहेत. आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जर म्हणलं तर आपण या ठिकाणी 8 ते 10 कॅमेऱ्याची व्यवस्था केलेली आहे. 2 ड्रोन कॅमेऱ्याची देखील या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. येणाऱ्या सर्व बांधवांसाठी पाण्याची देखील व्यवस्था केलेली आहे. रुग्णवाहिका या ठिकाणी आपण डॉक्टर या ठिकाणी व्यवस्था केलेली आहेत आणि या परिसरामध्ये या पंचक्रोशीमध्ये पहिलीच मनोजदादा जरांगे पाटील यांची सभा आयोजित केलेली आहेत आणि हा सभा घेण्याचा मान आम्हाला मनोजदादांनी दिला त्याबद्दल त्यांचे प्रथमतः तर मी आभार मानतो. आणि या ठिकाणी ज्या परिसरामध्ये मोठ्या संख्येने लोक राहतात, देशातील लोक या परिसरामध्ये राहतात आणि या परिसरातील लोकांना संबोधित करण्यासाठी सन्माननीय मराठा योद्धा मनोजदादा जरांगे हे या प्रसंगी येणार आहेत. मी या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की परिसरातील जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी या सभेचा लाभ घ्यावा आणि मनोजदादाला ऐकण्यासाठी इथं यावे अशी मी आपणास विनंती करतो. जय हिंद.
मी विष्णुदास मनोहर पाटील. आमचे सिडको महानगर एक पाण्याची टाकी मैदान येथे छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त आदरणीय श्री मनोजदादा जरांगे यांची भव्य सभा आयोजित केलेली आहे. ते म्हणतात ना, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देह तेथे देव तेथेची जाणावा. मनोजदादामधला जो साधू आहे हा सर्व समाजासाठी काम करतो आहे. स्पेशल मराठा समाज म्हणून असं लोकांनी जे सिम्बॉल लावलेला आहे तो आपल्याला सर्वांना पुसायचा आहे. तरी सर्व जे आमचे सहकारी आहेत आणि जो समाज आहे तो मराठा समाजच नव्हे तर सर्व समाजांनी इथं येऊन आपापल्या पद्धतीने सेवेची नोंद करावी. म्हणजे काय होईल की सर्व समाज एकत्र आहे, फक्त मराठा मराठा करून काही मिळणार नाही. हा संदेश मनोजदादांनी सर्वांना दिलेला आहे. सर्व समुदायाला सोबत घेऊन जाणारा एकमेव साधूरूपी जो अवतार आहे ते मनोजदादा जरांगे आणि त्यांचं जे अमूल्य मार्गदर्शन आहे हे सर्वांसाठीच आहे. स्पेसिफिक मराठा समाजाचा सिम्बॉल लावून काहीही मिळणार नाही. जो अन्याय झालेला आहे तो सर्वांवर झालेला आहे. पीडित आहेत सर्व आहेत, वंचित आहेत सर्व आहेत. तरी सर्व जे पीडित वंचित सर्व जे नागरिक आहेत त्यांनी या सभेचा अवश्य लाभ घ्यावा आणि आमच्या जे ज्यांनी आयोजन केलेलं आहे त्या समितीला एक चांगली संधी द्यावी. आम्ही नक्कीच सांगतो तुम्हाला समितीच्या वतीने की कुठेही काही सेवेत कमी पडणार नाही. जय हिंद, जय Maharashtra.
जय जिजाऊ, जय शिवराय. समितीच्या वतीनं वाळूज महानगरातील संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व मराठा, सकल मराठा सर्व बांधवांना या समितीच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवाहन करतो की सगळ्यांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. जय हिंद, जय Maharashtra.